श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे दीप अमावस्या. तर या अमावस्येला गतहारी अमावस्या, दीप अमावस्या, दर्श अमावस्या आणि आषाढी अमावस्या म्हणून देखील ओळखलं जातं. या अमावस्येला घरातील छोटे मोठे सर्व दिवे जे आहेत तर ते एकत्र करून ते स्वच्छ केले जातात दूध आणि पाण्याच्या साहाय्याने. त्यानंतर एका पाटावरती वस्त्र अंथरून त्यांची विधिवत पूजा केली जाते. तर पहा, आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. तर या दिवशी दिव्यांची पूजा करून श्रावणाच्या आगमनाची सुरुवात केली जाते. अंधारातून प्रकाशाकडे नेणारा हा दिवा मांगल्याचं प्रतीक आहे आणि म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये दिव्यांना विशेष महत्त्व आहे. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी दीपपूजन केले जाते. तर पहा, आषाढ अमावस्या झाली की लगेचच श्रावण महिना सुरू होतो आणि श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. तर पहा, या आषाढी अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे या दिवशी करण्यासाठी विशेष असे उपाय देखील सांगितले जातात. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. फक्त सकाळीच आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा जर आपण लावला तर कुटुंबावर कधीही कोणतेही वाईट संकट, विघ्न येणार नाही. घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. तर पहा, हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये का लावायचा आहे? तर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी लावायचा आहे. आपल्या घरातील पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते, जसं की घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होणं, कलह होणं, कुटुंबामधील सदस्य एकमेकांचे दुश्मन बनतात. यामुळे आपल्या घरामध्ये एकोपा राहत नाही आणि त्याचबरोबर यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा टिकत नाही, लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आलेला पैसा हा घरातून कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराच्या बाहेर निघून जातो आणि यामुळेच आपल्याला आर्थिक समस्या, आर्थिक अडचणी जाणवतात. यामुळे आपल्या मुलांची सुद्धा प्रगती होत नाही, आपल्या पतीची प्रगती होत नाही. मुलं हे वाईट वळणी लागतात, त्यांना वाईट संगती लागतात. मुलांची प्रगती ही थांबत चालते आणि कुटुंबाची देखील प्रगती ही होत नाही.
आपल्या घरामध्ये सतत आजारपण राहतं आणि कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य जे आहे तर ते आपल्या घरामध्ये घडत नाही. लग्नाच्या वयाची मुलं असतात परंतु त्यांचे लग्न जुळत नाही. यासारख्या समस्या जर आपल्या घरामध्ये असतील तर आपल्या घराला पितृदोष लागलेला आहे आणि पितृदोषामुळेच आपल्या घरामध्ये ह्या सर्व अडचणी ह्या निर्माण होत असतात. आणि जर पहा हा जो उपाय मी तुम्हाला सांगितलेला सांगणार आहे तर तो उपाय तुम्ही दर अमावस्येला जर केला तर आपले पित्र हे आपल्यावरती प्रसन्न राहतील, त्यामुळे तुमचा पितृदोष देखील नाहीसा होईल. तर पहा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. एक उपाय तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी धनप्राप्तीसाठी सांगणार आहे आणि दुसरा उपाय जो आहे तर तो आपल्या घरातील नकारात्मकता, पितृदोष, वाईट शक्ती ही दूर होण्यासाठी सांगणार आहे. तर पहा पहिला उपाय जो आहे तर तो आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी धनप्राप्तीसाठी करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील सर्वात सर्व देवी देवता जे आहेत तर त्यांना तुम्हाला पंचामृताने स्नान घालायचं आहे. यानंतर देवघरातील देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला सर्वात अगोदर लावून नंतरच या सर्व गोष्टी करायच्या आहेत. यानंतर धूप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे आणि त्यानंतर हा हे जे प्रसन्न वातावरण राहील तर ह्या वातावरणामध्ये तुम्हाला हा जो उपाय मी सांगणार आहे तर तो करायचा आहे. तर पहा ही सर्व सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती कुठेही तुटली फुटलेली घेऊ नका, स्वच्छ आणि व्यवस्थित तुम्हाला घ्यायची आहे. तर पहा तुम्हाला एक मातीची पंती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे. जर शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुमच्याकडे जे तूप असेल ते तुम्ही टाका आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. जो पण तूप असेल ते ते टा घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. तर प्लेटमध्ये तुम्हाला हळदीच्या साहाय्याने थोडंसं हळदीमध्ये पाणी घालायचं आणि त्याने तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढत असताना तुम्ही विधिवत आणि व्यवस्थित स्वास्तिक काढायचं आहे. त्यामध्ये चार बिंदू आणि साईडच्या ज्या दोन मर्यादेच्या रेषा आहेत त्यासुद्धा द्यायच्या आहेत. त्यानंतर त्याच स्वास्तिकवरती तुम्हाला एक मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर त्या तांदळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये दोन वातींची एक वात करून म्हणजे दुहेरी कापसाची वात तुम्हाला घालायची आहे, लांब वात घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आणि हा दिवा लावताना पहा उत्तर दिशेला तोंड करून लावायचा आहे. तुमच्या जो देवघर कोणत्याही साईडला असू द्या आणि हा दिवा तुम्हाला उत्तर दिशेला तोंड करून लावायचा आहे. त्या दिव्याला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजाही करायची आहे.
असा दिवा लावल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी निर्माण होते. तर असा हा एक दिवा तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी आपल्या घरामध्ये लावायचा आहे. तर पहा, त्या दिव्यामधलं तूप संपत आले की परत त्यामध्ये तूप का तूप तुम्हाला घालायचं आहे. हा दिवा सकाळी लावल्यानंतर रात्र रात्री बारा वाजेपर्यंत अमावस्येच्या दिवशी चालेल याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. जरी दिवामध्ये विझला तरीसुद्धा त्यामध्ये थोडंसं तेल तूप घालून तुम्हाला परत तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, हा उपाय करून पहा. हा उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला याचे फळ हे नक्की मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला हा पुढचा जो दिवा लावायचा आहे तर तो तुमच्या घरातील संकट अडचणी दूर होण्यासाठी, नकारात्मकता दूर होण्यासाठी, घरातील पितृदोष दूर होण्यासाठी, तर पहा यासाठी सुद्धा तुम्हाला एक पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. आता हे दोन्ही तेल तुमच्याकडे नाही तर तुमच्याकडे जे तेल असेल ते तुम्ही टाकायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर मोहरी किंवा मग चिमूटभर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत. आता या दिव्यामध्ये तुम्हाला काळ्या रंगाची वात लावायची आहे, पांढऱ्या रंगाची वात तुम्हाला लावायची नाही. जो काळा धागा आहे तो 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 घ्यायचा आहे आणि त्याची वात तुम्हाला लावायची आहे. आता पहा, हा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तांदूळ टाकायचे आहे, तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला कुठे ठेवायचा आहे तर हा दिवा तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जिथे तुम्ही पिण्याच्या पाण्याचा माठ भरून ठेवता, हंडा भरून ठेवता किंवा फिल्टर असेल, कोणतंही तुमचं पिण्याचं भांडं असेल पाणी भरलेलं, त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून ठेवायचा आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा मानली जाते आणि अमावस्येच्या दिवशी पित्र हे आपल्या पिण्याच्या पाण्याच्या तिथे वास करत असतात. तर असा हा एक दिवा तुम्हाला तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ त्या दक्षिण दिशेला पिण्याच्या माठापाशी लावायचा आहे. यामुळे आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात आणि म्हणून आपल्याला हा दिवा पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी तिथे लावायचा आहे. यानंतर पहा, दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक दिवा जो आहे तर तो पिण्याच्या माठापाशी लावायचा आहे. तर जे काही तुम्हाला दोन्ही उपाय सांगितले आहेत, दोन्ही उपाय अतिशय प्रभावशाली आहेत. उपाय एकदा करून पहा, करून पाहिल्याशिवाय तुम्हाला याचा फरक हा जाणवणार नाही. जेव्हा तुम्ही हा उपाय करताल तर तुम्हाला याचा नक्कीच रिझल्ट जाणवेल, शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा होईल. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी.